महाराष्ट्रात पुन्हा मुसळधार पावसाचा धुमाकूळ. 7 ऑक्टोबर 2025 हा दिवस साधा नाही. काही जिल्ह्यांवर आकाशातून कोसळणाऱ्या पावसाची तीव्रता इतकी वाढणार आहे की रस्ते, वाहतूक आणि दैनंदिन जीवन विस्कळीत होणार आहे. जर तुम्ही त्या दिवशी बाहेर जाण्याचा विचार करत असाल तर थोडं थांबा, कारण पुढील काही क्षणात आम्ही संपूर्ण जिल्ह्यांचा व्यवस्थित hawamaan Andaaz देणार आहोत आणि तुमच्या तो फायद्यासाठी ठरेल. सर्वप्रथम धुळे जिल्ह्यात 7 ऑक्टोबरला दिवसा ढगाळ वातावरण राहील. दुपारच्या वेळेत मॉडरेटेड ते ठिपक्यासह पाऊस, काही ठिकाणी वीज दाहक वादळी ढग येण्याची शक्यता. दिवसात कमीत कमी अंदाजित सर्वोच्च तापमान 30 ते 31 डिग्री आणि रात्रीचे तापमान 20 ते 22 डिग्री राहण्याची शक्यता आहे. दिवस उबदार पण पूर्णपणे गरम नाही. संध्याकाळी थोडी थंडावा जाणवेल. नंदुरबार जिल्ह्यामध्ये सकाळी ढगाळ वातावरणापासून सुरू राहणार, तर दुपारच्या आणि संध्याकाळच्या काळात काही ठिकाणी पावसाचे जोरदार तास देखील दिसणार आहेत. दिवसाचे तापमान अंदाजे 29 ते 30 डिग्री तर रात्रीचे तापमान 23 ते 25 डिग्री असे राहणार आहे. या ठिकाणी आर्द्रता ही जास्त राहणार आहे. जळगाव जिल्ह्यात दिवसा साधारणपणे ढगाळ, कधी कधी वादळी वातावरण राहील. दुपारी वादळी पाऊस, ठिपके ठिपके वादळाच्या शक्यतेसोबत बऱ्याच भागात पावसाचे तुकडे पडतील. दिवसातील उच्च तापमान साधारणतः 32 ते 33 डिग्री आणि रात्रीचे तापमान सुमारे 24 ते 25 डिग्री राहण्याचा अंदाज आहे. नाशिकमध्ये 7 ऑक्टोबरला सकाळी ते दुपारी ढगाळ वातावरण, दुपारी व संध्याकाळी शॉवर्स व काही ठिकाणी पावसाचे झडपे, स्थायी पाऊस येणार आहे. IMDच्या अलर्टमध्ये येलो अलर्ट, ओढीवर लक्ष, भारी पावसाची सूचना नोंदवली आहे. त्यामुळे विजांचा कडकडाट व थंड वारा येणार आहे. दिवसाचे अंदाजे तापमान 26 ते 28 डिग्री तर रात्रीचे तापमान 20 ते 22 डिग्री राहण्याची अपेक्षा आहे. हवामान थंड आणि दमट राहणार आहे. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये दिवसा ढगाळ वातावरण असून दुपारी शॉवर्स व काही ठिकाणी वादळी पाऊस, तुफानी बरसात होण्याची शक्यता आहे. नाशिकसारख्या येलो वॉच हेवी रेनफॉल सुचवण्यात आलेला आहे. तसेच अहिल्यानगर जिल्ह्यासाठीही काही भागांसाठी येलो वॉच जारी करण्यात आलेला आहे. या ठिकाणी दिवसाचे तापमान 28 ते 29 डिग्री तर रात्रीचे तापमान 20 ते 23 डिग्री राहण्याची शक्यता आहे. पुणे जिल्ह्यात दिवसा ढगाळ ते मध्यम पावसाची शक्यता आहे. विशेषतः दुपारी आणि संध्याकाळच्या वेळेस थंडी व विजांसह गरजदार मध्यम स्वरूपातील पावसाचे तुकडे अपेक्षित आहेत. हवामान थोडे दमट असणार आहे. दिवसाचे तापमान अंदाजे 27 ते 29 डिग्री तर रात्रीचे तापमान 20 ते 22 डिग्रीच्या आसपास राहील. वातावरण ढगाळ असणार आहे. पावसामुळे काही वेळा आर्द्रता जास्त जाणवेल. सातारा जिल्ह्यात हलका ते मध्यम स्वरूपाच्या पावसाच्या झडक्यांची शक्यता आहे. दुपारी व संध्याकाळी काही तास पाऊस पडू शकतो. दिवसाचे तापमान अंदाजे 28 ते 30 डिग्री तर रात्रीचे तापमान 19 ते 21 डिग्रीच्या दरम्यान राहील. वातावरण सुमारे ढगाळ, पावसामुळे थोडे थंडवा जाणवेल. सांगली जिल्ह्यामध्ये दुपारी पावसाच्या तुकड्यांची शक्यता जास्त आहे. मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस होऊ शकतो, विशेषतः गरजदार ढगांच्या स्थितीमध्ये. दिवसाचे तापमान अंदाजे 29 ते 30 डिग्री तर रात्रीचे तापमान 20 ते 22 डिग्री राहणार आहे. वातावरण हे दमट आणि ढगाळ राहणार आहे, तर कमी कालावधीसाठी स्वच्छ सूर्यप्रकाश देखील मिळणार आहे.
सोलापूरमध्ये पाऊस कमी प्रमाणात असणार आहे. हलक्या पावसाची शक्यता, ठिपके पावसाचे तुकडे होऊ शकतात. जोरदार पावसाची शक्यता तुलनेने कमी आहे. दिवसाचे तापमान अंदाजे 30 ते 32 डिग्री तर रात्रीचे तापमान अंदाजे 22 ते 23 डिग्री राहणार आहे. वातावरण उबदार वातावरण राहणार आहे. पावसामुळे किंचित थंडावा येणार आहे. कोल्हापूर जिल्ह्यात पावसाची शक्यता सर्वाधिक आहे. मध्यम ते जोरदार पाऊस येणार आहे. विशेषतः दुपारी आणि संध्याकाळच्या वेळेस वादळी ढगांसह मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. दिवसाचे तापमान अंदाजे 28 ते 30 डिग्री तर रात्रीचे तापमान 21 ते 22 डिग्रीच्या दरम्यान राहील. वातावरण नम आणि दमट, पावसामुळे हवामान थोडे गदळ वाट राहू शकते. पालघर जिल्ह्यामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा शॉवर, ठिपके ठिपके पाऊस येण्याची शक्यता आहे. सकाळी आणि पहाटे काही वेळा सलग शॉवर्स दिसतील. दुपारपर्यंत ढग कमी होऊन थोडे उघडू शकतात. दिवसातील अंदाजे तापमान 29 ते 30 डिग्री तर रात्रीचे तापमान 26 ते 28 डिग्रीच्या दरम्यान राहील. वातावरण दमट आणि ढगाळ, काही वेळा पावसामुळे आर्द्रता जास्त राहील. ठाणे जिल्ह्यात सकाळी ते दुपारी शॉवर्स, काही ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचे तुकडे होणार आहेत. IMD स्थानिक अलर्टनुसार ठिकठिकाणी येलो वॉच हेवी रेनफॉलसाठी लागू आहे. विजासह वादळ, तुफानी वाऱ्याची शक्यता कमी नाही. दिवसातील अंदाजे तापमान 30 ते 32 डिग्री तर रात्रीचे तापमान 24 ते 26 डिग्रीच्या दरम्यान राहील. ढगाळ वाऱ्यासह काही ठिकाणी जोरदार पाऊस होणार आहे. स्थानिक सूचनांचे पालन करावे. मुंबई शहरात सकाळी आणि पहाटे काही भागात शॉवर्स आणि रिन्स, दुपारी काही वेळा मध्यम शॉवर्स, दुपारनंतर ढग कमी होऊन आंशिकपणे उघडपणा दिसेल. दिवसातील अंदाजे तापमान 29 ते 30 डिग्री आणि रात्रीचे तापमान 25 ते 27 डिग्रीच्या दरम्यान राहील. वातावरण ढगाळ, आंशिकरित्या उघडेल. पावसामुळे हवेतील आर्द्रता अधिक राहील. मुंबई उपनगर जिल्ह्यामध्ये सकाळी ते दुपारी शॉवर्स, काही क्षणी मध्यम पावसासह येण्याची शक्यता आहे. दुपारी काही वेळा शॉर्ट्स ठिपके दिसतील. दिवसातील अंदाजे तापमान 30 ते 32 डिग्री तर रात्रीचे तापमान 24 ते 26 डिग्रीच्या दरम्यान राहील. वातावरण दमट आणि ढगाळ राहील. रायगडमध्ये पावसाची शक्यता जास्त, मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पावसाचे तुकडे शॉवर्स येणार आहेत. विशेषतः दुपारी व संध्याकाळी किनारपट्टी भागासमेत वाऱ्यांचा जोर वाढणार आहे. रत्नागिरी जिल्ह्यात पावसाचा प्रभाव अधिक जाणवेल. मध्यम ते जोरदार पावसाचे तुकडे शॉवर्स, काही ठिकाणी सतत पाऊस देखील पडणार आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता सर्वात जास्त असू शकते. जोरदार पावसाचा कालावधी, अविरत झडपे येऊ शकतात. विशेषतः दुपारी आणि संध्याकाळच्या वेळेस समुद्राजवळील भागांमध्ये वाऱ्याचा प्रभाव अधिक जाणवेल. दिवसाचे तापमान 27 ते 28 डिग्री तर रात्रीचे तापमान 24 ते 25 डिग्री. या ठिकाणी आर्द्र ढगाळ पावसामुळे कमी दृश्यता, हवामानात ओलावा, थंडावा यांचा संगम होणार आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये हलका पाऊस, 1-2 शॉवर्स येण्याची शक्यता. सतत मुसळधार पावसाच्या ठराविक अलर्ट सध्या IMDने दिलेले नाहीत. दिवसाचे तापमान अंदाजे 31 ते 32 डिग्री तर रात्रीचे तापमान 21 ते 22 डिग्री राहणार आहे. वातावरण मुख्यतः ढगाळ, आंशिक ढगाळ, आर्द्रता जास्त राहू शकते. पावसामुळे थोडे थंड वाटेल. जालना जिल्ह्यामध्ये हलका ते मध्यम शॉवर्स, दुपारी काही 1-2 वेळा शॉवर्स, जोरदार स्पेल्स येण्याची शक्यता.
बीड जिल्ह्यामध्ये हलके ते मध्यम पाऊस, काही ठिकाणी 1-2 शॉवर्स. काही मॉडेल्सने दुपारी पावसाची शक्यता नमूद केली आहे. दिवसाचे तापमान अंदाजे 31 ते 33 डिग्री तर रात्रीचे तापमान 22 ते 24 डिग्रीच्या दरम्यान राहील. परभणी जिल्ह्यामध्ये हलके शॉवर्स, काही जागी मध्यम शॉवर्स. सामान्यतः सलग जोरदार पावसाचा अंदाज कमी आहे. दिवसाचे तापमान 30 ते 32 डिग्री तर रात्रीचे तापमान अंदाजे 21 ते 23 डिग्री. वातावरण ढगाळ ते आंशिकपणे ढगाळ, आर्द्रता उच्च राहील. प्रमुख वेदर साईट्सनुसार परभणीसाठी 7 ऑक्टोबरला हलक्या पावसाचे संकेत दिसतात. धाराशिव जिल्ह्यामध्ये हलका ते मध्यम पावसाची शक्यता. दुपारी व संध्याकाळी काही वेळा शॉवर्स येऊ शकतात. दिवसाचे तापमान अंदाजे 30 ते 32 डिग्री तर रात्रीचे तापमान 22 ते 24 डिग्रीच्या दरम्यान राहील. वातावरण हे ढगाळ, आंशिकपणे ढगाळ, पावसामुळे आर्द्रता जास्त राहणार आहे. लातूर जिल्ह्यामध्ये हलक्या पावसाची शक्यता, काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचे शॉवर्स येण्याची शक्यता आहे. दिवसाचे तापमान 31 ते 33 डिग्री तर रात्रीचे तापमान 23 ते 25 डिग्रीच्या दरम्यान राहील. वातावरण उबदार, दमट वाटेल. पावसामुळे काही ठिकाणी थंडावा सुद्धा येणार आहे. हिंगोली जिल्ह्यामध्ये हलक्या पावसाची शक्यता, काही ठिकाणी शॉवर्स येऊ शकतात, पण सतत पाऊस अपेक्षित नाही. दिवसाचे तापमान अंदाजे 30 ते 31 डिग्री तर रात्रीचे तापमान अंदाजे 22 ते 24 डिग्रीच्या दरम्यान राहील. ढगाळ ते आंशिकपणे ढगाळ, पावसामुळे वातावरण थोडे स्वच्छ वाटेल. वाशिम जिल्ह्यामध्ये 7 ऑक्टोबरला हलका ते मध्यम शॉवर ठिपके येण्याची शक्यता आहे. सलग जोरदार पावसाची शक्यता कमी आहे. दिवसाचे तापमान अंदाजे 30 ते 32 डिग्री तर रात्रीचे तापमान 22 ते 24 डिग्रीच्या दरम्यान राहील. ढगाळ, आंशिकपणे ढगाळ, आर्द्रता मध्यम उच्च राहील. अकोला जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी हलके शॉवर, थंडीपणाचे तुकडे येऊ शकतात. सामान्यतः पावसाची तीव्रता जास्त नसणार आहे. अंदाजे दिवसाचे तापमान 30 ते 32 डिग्री तर रात्रीचे तापमान 22 ते 24 डिग्री राहील. बुलढाणा जिल्ह्यामध्ये हलके मध्यम शॉवर्स येण्याची शक्यता जास्त आहे. 7 ऑक्टोबर 2025 या नोंदीमध्ये 50% पर्यंत पावसाची शक्यता दिसते. जोरदार सतत पावसाची शक्यता कमी आहे. अमरावती जिल्ह्यामध्ये हवामान मॉडेल्सनुसार हलक्या ते मध्यम शॉवर्स येण्याची शक्यता. काही सेवा अमरावतीसाठी क्लाउडी आणि स्पॉट्समध्ये पावसाची नोंद दाखवतात. या ठिकाणी दिवसाचे तापमान 29 ते 32 डिग्री तर रात्रीचे तापमान 22 ते 24 डिग्रीच्या दरम्यान राहील. पावसाने आर्द्रता वाढेल आणि दुपारी संध्याकाळी वातावरण थोडे उथळ होऊ शकते. यवतमाळमध्ये हलक्या ते मध्यम शॉवर्स आणि काही ठिकाणी वादळी शॉवर, थंड झडपे येण्याची शक्यता. वेगवेगळ्या 10 दिवस आणि स्थानिक साईट्सनुसार 7 ऑक्टोबरसाठी पावसाचे संकेत आढळले आहेत. या ठिकाणी दिवसाचे तापमान 30 ते 32 डिग्री तर रात्रीचे तापमान 23 ते 25 डिग्रीच्या दरम्यान राहील. वर्धा जिल्ह्यामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचे शॉवर, ठिपके, काही वेळा मध्यम पावसाची शक्यता. सतत जोरदार पाऊस अपेक्षित नाही. दिवसाचे तापमान अंदाजे 31 ते 33 डिग्री तर रात्रीचे तापमान 21 ते 23 डिग्रीच्या दरम्यान राहील. ढगाळ, आंशिकपणे ढगाळ, पावसामुळे आर्द्रता वाढेल. वातावरण किंचित गार वाटणार आहे. नागपूर जिल्ह्यामध्ये ऑक्टोबरमध्ये पाऊस कमी होत असतो, पण हलके शॉवर्स काही ठिकाणी 7 ऑक्टोबर दिवशी दिसणार आहेत. या ठिकाणी दिवसाचे तापमान 32 ते 33 डिग्री तर रात्रीचे तापमान 20 ते 22 डिग्रीच्या दरम्यान राहील. यामुळे पावसाच्या थोड्याशा तुकड्यांमुळे आर्द्रता राहू शकते, पण बहुतांश वेळ आकाश आंशिकपणे ढगाळ राहील. भंडारा जिल्ह्यामध्ये हलका ते मध्यम पावसाचा अंदाज. काही भागात शॉवर्स दिसणार आहेत, पण सलग जोरदार पावसाची शक्यता कमी ठेवलेली आहे.
गोंदिया जिल्ह्यात 7 ऑक्टोबरला हलका ते मध्यम शॉवर, ठिपके ठिपके पाऊस येण्याची शक्यता जास्त आहे. आकाश सामान्यतः ढगाळ राहील. दिवसाचे अंदाजे तापमान सुमारे 31 ते 32 डिग्री आणि रात्रीचे तापमान 22 ते 24 डिग्री इतके राहण्याची शक्यता आहे. मर्यादितपणे पावसामुळे आर्द्रता जास्त राहील. गडचिरोली जिल्ह्यासाठी IMD model आणि स्थानिक फॉरकास्टवरून 7 ऑक्टोबरला सामान्यतः ढगाळ हवामान आणि हलका पाऊस, लाईट रेन अपेक्षित आहेत. कुठेतरी क्वचित ठिकाणी, कमी ठिकाणी हलका मुसळधार पाऊस सुद्धा येऊ शकतो. दिवसाचे तापमान 29 ते 30 डिग्री तर रात्रीचे तापमान 23 ते 24 डिग्रीच्या दरम्यान राहील. चंद्रपूर जिल्ह्यात सध्या नोंदवलेल्या पावसाच्या पॅटर्ननुसार स्थानिक IMDने डेटा पाहता हलका ते मध्यम पाऊस शॉवर्स येण्याची शक्यता आहे. काही भागात पावसाची मात्रा जास्त असू शकते, कारण अलीकडच्या दिवसात नोंदवलेल्या पर्जन्यमान रेनफॉल वाढलेला आहे. दिवसाचे अंदाजे तापमान 31 ते 33 डिग्री तर रात्रीचे तापमान 24 ते 25 डिग्री राहण्याची शक्यता आहे. वातावरण आर्द्र आणि ढगाळ राहील.